आज समाजामध्ये अश्लीलता खूप वाढत चाललेली आहे. ह्या अश्लीलतेला, जिला उर्दूमध्ये बेहयाई म्हणतात, ह्याला थांबवण्यासाठी, याची रोकथाम करण्यासाठी इस्लाम धर्मामध्ये काय संदेश आणि काय आदेश आहेत? तर कुराण करीममध्ये पारा नंबर अठारा आणि आयत नंबर सव्वीस, सुरे नूर एक सुरत आहे, याची आयत नंबर सव्वीसमध्ये हे लिहिलेलं आहे, या अय्युहल्लदीना आमनू ला तदखुलू बुयुतन गैर बुयुतिकुम हत्ता तस्तनिसू. हे अश्लीलतेला थांबवण्यासाठी एक संदेश आहे, एक आदेश आहे. हा काय आदेश आहे, मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडणार आहे. कुठल्या तरी घरात जेव्हा आपण दुसऱ्याच्या घरामध्ये जातो, तर <clears throat> सर्वात प्रथम कुराणनं आदेश दिलेला आहे की परवानगीशिवाय तुम्ही घराच्या आत जाऊ नका. घरामध्ये डोकावणे किंवा पाहणे ह्याच्यावर कुराणने बंदी घातलेली आहे. हे चुकीचं आहे और आणि हे करू नका म्हणून कुराण करीमने बंदी घातलेली आहे. या अय्युहल्लदीना आमनू ला तदखुलू बुयुतन गैर बुयुतिकुम हत्ता तस्तअनिसू. जोपर्यंत तुम्ही परवानगी घेत नाही आणि आतनं तुम्हाला परवानगी मिळत नाही, तोपर्यंत तुम्ही घराच्या आत जाऊ नका. काही लोक असतात, परवानगी तर घेतच नाहीत आणि सरळ किचनपर्यंत जे महिला काम करत असतात त्या ठिकाणी जातात. ही चुकीची गोष्ट आहे. ह्याच्यामुळे अश्लीलता निर्माण होते, ह्याच्यामुळे अश्लीलता होते. तर ही गोष्ट थांबवण्यासाठी सर्वात प्रथम इस्लामनं त्याच्यावर रोक लावलेली आहे की तुम्ही असं घरात जाऊ नका, तुम्ही बाहेर उभा राहा, स्वतःची ओळख करून द्या आणि त्यांनी परवानगी दिली तर तुम्ही घराच्या आत जावा. तर हे इस्लाम धर्मामध्ये अश्लीलतेला थांबवण्यासाठी, बेहयाई की रोकथाम के लिए ये सबसे पहला कदम है इस्लाम का कि जब भी हम किसी के घर में जाएं तो बिना इजाज़त के दाखिल ना हो.